एकनाथ शिंदे यांच्या सत्कारामुळे शरद पवारांवर संजय राऊत यांनी घणाघात केला. एकनाथ शिंदे यांचा सत्कार करणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का देणारं आहे. ज्यांनी महाराष्ट्राशी बेईमानी केली त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवार साहेबांनी जायला नव्हतं पाहिजे, असं म्हणत संजय राऊत यांनी पवारांवर टीका केली. राजधानी दिल्ली येथे आयोजित 98व्या मराठी साहित्य संमेलनामध्ये शरद पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. याच अनुषंगाने बोलताना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत हे आक्रमक झाले. शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमाला जायला नव्हतं पाहिजे, असं मत संजय राऊत यांनी व्यक्त केलं. संजय राऊत यांनी शरद पवारांवर नाराजी व्यक्त करत नेमकी कोणती टीका केली हे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. ज्या एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, राज्याच्या जनतेशी बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवार साहेबांनी जायला नव्हतं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आता महाराष्ट्रातील लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार आहोत, असा प्रश्नसुद्धा संजय राऊत यांनी विचारलेला आहे. राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा मित्र नसतो, हे ठीक आहे, पण ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्यासोबत तुम्ही बसलात, त्यांना अशा प्रकारे सन्मानित करणं तेही आपल्या हातून, हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला या दोन्ही गोष्टीला धक्का देणारं आहे. कदाचित शरद पवारांची भावना आणि भूमिका ही काही वेगळी असू शकते, पण महाराष्ट्राच्या जनतेला शरद पवार साहेब यांचं हे अशा प्रकारचं राजकारण पटलेलं नाही. शरद पवार साहेब हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, आम्ही त्यांचा आदर सन्मान करतो, पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना अमित शहा यांच्या सोबतीने तोडली, अशा लोकांना आपण सन्मानित करता, याच्यामुळे मराठी माणसाच्या मनाला वेदना झाल्या हे खरं. तर शरद पवार यांनी ही गोष्ट टाळायला हवी होती, ही आमची ठाम भूमिका राहिलेली आहे.
तुमचं आणि अजित पवार यांचा हा व्यक्तिगत आणि कौटुंबिक प्रश्न असेल तरीही आम्ही त्या प्रश्नावर मर्यादा राखून पाऊल टाकत असतो, असं सुद्धा संजय राऊत म्हणाले. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम हे आत्तापर्यंत शिवसेनेने केलं होतं. सतीश प्रधान हे महापौर नगराध्यक्ष होते, त्यावेळी त्यांना विकासाची दृष्टी होती. त्यांनी कधी टेंडरबाजी केलेली नाही. पवार साहेबांना माहिती हवी असेल तर आमचे शिवसैनिक त्यांना जाऊन ती माहिती देतील. एकनाथ शिंदे हे उशिरा राजकारणात आले, उशिरा आमदार झाले, त्यानंतर ठाण्याची वाट लागायला सुरुवात झाली आणि एकनाथ शिंदे यांच्यामुळे ठाणे जिल्हा बिल्डरांच्या घशात गेल्याचं म्हणत संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा निशाणा साधला. हा सर्व प्रकार पाहिला तर महाविकास आघाडीमध्ये आता बिघाडी झाली आहे अशी देखील चर्चा सुरू झाल्याचं बोललं जात आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.